पुढची बातमी तुमच्या आरोग्याच्या संदर्भातलं बरंच काही वास्तव सांगणारी आहे आणि हे वास्तव धक्कादायक आहे. मानवी रक्तामध्ये पहिल्यांदाच प्लॅस्टिकचा अंश आढळल्यानं एकच खळबळ उडाली. संशोधनासाठी घेतलेल्या लोकांच्या रक्तनमुन्यातल्या ऐंशी टक्के लोकांच्या शरीरात श्वास आणि जेवणाच्या माध्यमातून प्लॅस्टिकचे कण गेल्याचं समोर आलंय.
नेदरलँडमधील प्राध्यापक डॉक्टर लेस्ली यांनी मनुष्याच्या रक्तावर एक संशोधन केलं. त्यासाठी त्यांनी बावीस लोकांचे रक्ताचे नमुने घेतले होते. त्या बावीस पैकी सतरा लोकांच्या शरीरातील रक्तामध्ये प्लास्टिकचा अंश आढळला. जवळपास एका व्यक्तीच्या शरीरात सातशे नॅनोग्रॅम पर मायक्रोलीटर या प्रमाणात ही प्लास्टिकची उपस्थिती होती. यामध्ये पॉलिथिलीन, पॉलिस्टरलीन आणि पेट पॉझिटिव्ह या प्रकारच्या प्लास्टिकचा समावेश होता.
ये जो प्लास्टिक है ये ब्लड के अंदर पहुंचना, इसका ये मतलब है कि या तो ये सांस के सांस से अंदर जा रहा है या हमारे खाने के साथ जा रहा है, और जाकर वो आपके जी आई ट्रैक्ट माने खाने का खा पाचन जो यंत्र है उसको क्रॉस करके वो ब्लड में जा रहा है। यानी कुछ ये बहुत आश्चर्य की बात है, क्योंकि शरीर की जो संरचना ऐसी होती कि जो भी ख़राब होता है वो इतनी आसानी से शरीर के अंदर नहीं घुसता।
प्लास्टिकचा कितीही वापर करायचा नाही ठरवलं तरी कोणत्या ना कोणत्या कारणामुळे प्लास्टिकचा वापर आपल्याकडून होतोच. प्लास्टिक मनुष्याच्या शरीरात खाण्यावाटे किंवा श्वासावाटे गेल्याचं संशोधनातून समोर आलंय. प्लास्टिक बंद डब्यात किंवा पिशवीत असलेल्या खाद्यपदार्थांच्या माध्यमातून एक तृतीयांश इतक्या प्रमाणात, तर प्लास्टिकच्या बंद बाटलीतील पाणी प्यायल्यानं एक चतुर्थांश प्लास्टिक शरीरात गेल्याचं पुढे आलंय. संशोधनासाठी घेतलेल्या लोकांच्या नमुन्यातील ऐंशी टक्के लोकांच्या शरीरात श्वासावाटे आणि जेवणावाटे प्लास्टिक गेलं असून पुढे त्या प्लास्टिकने मनुष्याच्या जी I tracker सिस्टीमला क्रॉस करून रक्तात प्रवेश केलाय. हे अत्यंत धोकादायक असून त्यामुळे मनुष्याच्या शरीरावर विपरीत परिणाम होऊ शकतो अशी शक्यता तज्ज्ञांनी वर्तवली आहे. लहान मुलांच्या बाबतीत हा धोका अधिक असल्याचं पुढे आलंय.
हमको और लोगों को देखना पड़ेगा, हमको नंबर ऑफ सैंपल्स बढ़ाने पड़ेंगे और इसको गिनने का और, और अच्छा सोफिस्टिकेटेड तरीका देखना पड़ेगा, और ये भी देखना पड़ेगा कि ये कहाँ कहाँ पहुँच रहा है, शरीर के किन किन भागों में जा रहा है और किन किन भागों को ये इन्वॉल्व कर रहा है। कहा जाता है कि शायद अर्ली डेथ्स जो हो रही है लोगों की वो इस वजह से भी हो सकती है। और ये भी देखा गया कि ये जो प्लास्टिक के छोटे बच्चे जो होते हैं, दूध पीते बच्चे हैं, उनके स्टूल्स में यानी लैट्रिन में, मल में दस टाइम्स एडल्ट से प्लास्टिक पाया गया है।
या संशोधनानंतर जागतिक स्तरावर खळबळ माजली आहे. हा अत्यंत गंभीर विषय आहे. रक्तात प्रवेश केलेल्या या प्लास्टिकमुळे शरीराच्या विविध अवयवांवर गंभीर परिणाम होत असेल अशी भीती व्यक्त केली जाते. त्यामुळे भविष्यात मोठ्या प्रमाणात संशोधनाची गरज असल्याचं मत मांडलं जात आहे. तुषार कोहळेसह bureau report, news eighteen Lokmat, Nagpur.
त्यामुळे ही शेवटची बातमी आणि त्या बातमीशी जोडलेलं बरंच काही तुमच्या माझ्या सगळ्यांच्या दृष्टीने खूप महत्त्वाचं आहे. आज या बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात. थोड्याच वेळात माझी सहकारी सुवर्णा घेऊन येते काही खास बातम्या.